राहुरी येथे शनिशिंगणापूर फाट्यावर सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मारहाणीत मृत्यू. बातमी आहे राहुरी येथून. मारहाणी प्रकरणी एक महिला व तिचा तरुण मुलगा या दोघांना राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राहुरी येथे शनिशिंगणापूर फाट्यावर दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी सुखदेव किसन गर्जे, वयवर्ष 68 यांना एका महिलेने व तिच्या मुलाने शिंगणापूर फाट्यावर मारहाण केली. दरम्यान उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितले की त्या दोघांनी मिळून हेल्मेटने या सेवानिवृत्त कर्मचारी सुखदेव गर्जे यांना मारहाण केली. त्या मारहाणीत ते खाली पडले व जागेवरच गतप्राण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे राहुरी शहरात सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी तात्काळ सुखदेव गर्जे यांना राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात आणले असता ते मृत झाल्याचे ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान वैभव विष्णू फुंदे व सावित्री विष्णू फुंदे हे दोघे महिला व तिचा मुलगा यांना राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह हवालदार बाबासाहेब शेळके, सूरज गायकवाड, प्रवीण बागुल, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, आदिनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे व महिला पोलीस कर्मचारी कुसळकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी राजेंद्र परदेशी, राहुरी.